नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी उपवासाचा मेंदू वडा बनवणार आहे. उपवासाला तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर हा पदार्थ नक्की बनवून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. उपवासाचा मेंदू वडा बनवण्यासाठी सर्वात अगोदर मी कढईमध्ये अडीच बाउल पाणी घालून घेणार आहे. त्याचे चवीनुसार मीठ, एक चमचा जिरे, अद्रक किसून घेतलेले, दोन हिरवी मिरची कापलेली, कोथिंबीर. उपवासाला तुम्ही खात नसाल तर नाही घातला तरी चालेल. एक चमचा तूप टाकून हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं साहित्य पाण्यात घातल्यामुळे मेंदू वड्याला छान टेस्ट येते. सगळं साहित्य घातल्यानंतर गॅस चालू करायचा आहे. तुम्ही बघू शकता चार ते पाच मिनिटांनंतर पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता इथे मी एक वाटी भगर घेतली आहे. यांना वरीचे तांदूळ पण म्हणतात. ही भगर भाजून आणि मिक्सरमध्ये फिरवून घेतली आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवायची आहे. कमी फ्लेमवर आपल्याला एका हाताने भगरचे पीठ घालायचं आहे आणि दुसऱ्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आता याचे साबुदाण्याचे पीठ घालायचं आहे. इथे मी पाव वाटी साबुदाण्याचे पीठ घेतलंय. हे मी भाजून मिक्सरमधून फिरवून घेतलंय आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून भगर आणि साबुदाण्याच्या गुठळ्या होणार नाहीत. तर एकसारखे हलवत मी भगर आणि साबुदाण्याचे पीठ घालून शिजवून घेतले. पाच मिनिटांसाठी झाकण ठेवून वाफवून घेणार आहोत. त्याच्यावरचं झाकण काढून एकदा चेक करून बघू. त्याच्यावर परत एकदा झाकण ठेवून शिजवून घेऊ. असे एक ते दोन वेळा झाकण काढून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चार ते पाच मिनिटांनंतर हे मिश्रण शिजून गेलंय. आता मी गॅस बंद करून घेतलाय. आता हे मिश्रण आपण थंड करून घेणार आहोत. पंधरा मिनिट झालेले आहेत. हे मिश्रण थंड झालेलं आहे. तर इथे मी एक बटाटा उकडून आणि किसून घेतला होता, तो घालते. नंतर त्याच्या शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. तर इथे मी एक छोटी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट घेतला आहे, तो घालते. दोन चमचे दही घालते. दह्यामुळे मेंदू वड्याला छान अशी टेस्ट येते. तर मीठ मी सुरुवातीला पाणीमध्ये घातले होते, त्याच्यामुळे मी मीठ घालत नाहीये. सगळं साहित्य चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मळून घ्यायचंय. साधारण चार ते पाच मिनिट हे पीठ मळून घेतलेलं आहे. गोळा बनवून घेतला आहे. आता आपण याचे वडे तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी हाताला तेल लावून घेतलंय आणि आता हातावर एक छोटासा गोळा घेऊन हातावर गोल गोल फिरवून घ्यायचा आहे. आपल्याला असं प्रेस करून घ्यायचं आहे आणि त्याला मध्यभागी असा होल करून घ्यायचा आहे. मी अजून एक बनवून दाखवणार आहे. अशा प्रकारे मी सगळे वडे बनवून घेणार आहे. आता आपण हे वडे तळून घेणार आहोत. तर वडे तळण्यासाठी इथे मी तेल गरम करायला ठेवले आहे. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता आपल्याला याच्यात एक एक वडे सोडून घ्यायचे आहेत आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमवर ठेवायची आहे. तर एका वेळेस मी तीन वडे सोडून घेतलेत. आता एका साईडने हे वडे हलकेसे तळले गेले आहेत. आपल्याला दुसऱ्या साईडने पण तळून घ्यायचे. त्याच्यासाठी हे मी पलटी करून घेते. आपल्याला चांगले गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे. हे तळून झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकतात वड्यांना छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. उपवासाचे मेंदू वडे बनवून तयार झालेले आहेत. अशा प्रकारे मी सगळे वडे तळून घेणार आहे. आपले हे बाहेरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असे मेंदू वडे तयार आहेत. तसेच हे मेंदू वडे तुम्ही हिरवी चटणी किंवा लाल चटणी बरोबर खाऊ शकतात. तुम्ही बघू शकतात किती सॉफ्ट असा हा वडा तयार झालेला आहे. तुम्हाला एक वडा मी तोडून दाखवते. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंटने सांगा. धन्यवाद.